नमस्कार मंडळी, Vidarbha Special Pak Kala आणि sanskruti या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. हे झाड बघून आणि फुलं बघून आपल्या लक्षात आलंच असेल की आजची रेसिपी काय असेल. तर मस्त बघा, आता हादग्याचे आपण फुलं तोडून घेत आहोत. अशा प्रकारचं हादग्याचं झाड असते. या झाडाला शेंगा येतात, तर याच्या कोवळ्या शेंगाची भाजीही करतात. तर आपण हाही व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर बघा, मस्त आपण हादग्याची फुलं तोडून आणलेली आहे, स्वच्छ करून घेतलेली आहे. यामध्ये जो कोंबडा असतो किंवा त्याला हड्या म्हणतात काही भागामध्ये, तर तो काढून घ्यायचा असतो आणि अशा प्रकारची फुलं साफ करून घ्यायची असतात. फुलं तोडून आज तिसरा दिवस आहे, म्हणून थोडीफार फुलं सुकलेली आहे आणि आपण स्वच्छ धुवूनसुद्धा घेतलेली आहे. फुलं धुतल्यानंतर थोडीफार सुकतात किंवा अशा प्रकारे दिसतात. तर आता आपल्याला ही फुलं बारीक कापून घ्यायची आहेत. तर त्याआधी तुम्ही पाकळ्या व्यवस्थित बघून घ्या, त्याच्यामध्ये बरेच वेळा अळ्या वगैरे असतात किंवा बारीक कीटक असतात. तर स्वच्छ बघून झाल्यानंतर धुतल्यानंतर थोडीशी हे फुलं सुकल्यानंतर बारीक चिरून घ्यायची आहे. तर आजची आपली रेसिपी आहे हादग्याच्या फुलांची चटणी. तर खूप चविष्ट आहे, त्याचबरोबर ती पौष्टिक आहे आणि बनवायला अगदी सोपी आहे. तर ती कशी बनवायची आणि काय साहित्य पाहिजे हे आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तर आधी आपण फुलं बारीक कापून घेऊ. याच प्रकारे सर्व फुलं कापून घ्यायची आहे. फुलं कापून झाल्यानंतर आता गॅस पेटवायचा आहे, त्यावर कढई ठेवायची आहे किंवा पॅन ठेवायचा आहे आणि अर्धा पळी तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर जी फुलं आपण कापून घेतलेली आहे ती टाकायची आहे आणि 2 ते 3 मिनटं या तेलामध्ये ही फुलं परतून घ्यायची आहे. फुले परतून घेताना गॅस कधीही मीडियम ठेवा किंवा कमी ठेवा आणि छान या तेलामध्ये ही फुलं परतून घ्या. आयुर्वेदिक गुणधर्माने भरपूर असा हा हादगा आहे. याच्या पानाचा रस जर आपण नाकामध्ये टाकला, दोन्ही नाकपुड्यामध्ये 2-2 थेंब, तर आपली अर्धशिशी दूर होते. तसेच सर्दी, कफ आणि डोक्यात साचलेला जर कफ असेल तोही आपण 2-2 थेंब नाकामध्ये या हादग्याच्या पानाचा रस जर टाकला तर कफ मोकळा होतो आणि आपलं डोकं दुखणं आणि सर्दी कमी होते. असं हे आयुर्वेदिक गुणधर्माने भरपूर झाड आहे. तर बघा, फुलं मस्त परतून झालेली आहे. 3 मिनिटे या तेलामध्ये मी ही फुलं परतून घेतलेली आहे. त्यानंतर आता ही फुलं काढून घ्यायची आहे आणि परत कढई ठेवून अर्धा ते पाऊण पळी तेल टाकायचं आहे. तेल तापल्यानंतर जिरे टाकायचं आहे. तुम्ही यामध्ये कांदासुद्धा टाकू शकता. 3 हिरवी मिरची घेतलेली आहे, ती टाकलेली आहे. पाव वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, ते सुद्धा मिरचीमध्ये टाकलेलं आहे. तेल, मिरची, जिरे मस्त तेलामध्ये खमंग भाजून घ्यायचं आहे.
2-1 मिनटं मस्त आपण मिरची कांद्याचं कूट परतून घेतलेलं आहे. त्यानंतर हादग्याची जी फुलं आपण वाफवून घेतलेली होती ती टाकलेली आहे आणि मस्त आता ती मिक्स करून घेत आहे. त्यानंतर पाव चमचा हळद टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, अर्धा चमचा साखर टाकायची आहे आणि हे सर्व मिश्रण मस्त एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे छान परतून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी आता 3 चमचे दही टाकणार आहे. तर तुम्हाला जर दही टाकायचं नसेल तर तुम्ही कांदाही घेऊ शकता. ज्यावेळी आपण शेंगदाण्याचा कूट टाकला त्याच्या आधी तुम्ही कांदा टाकायचा आहे आणि बाकी सेम प्रोसेस. तर आता आपण 3 चमचे यामध्ये दही टाकलेलं आहे, छान परतून घेत आहे. खूप चविष्ट आणि पौष्टिक ही चटणी तयार होते. बनवायलाही खूप सोपी आहे, तितकीच अप्रतिम चवीची आहे. तर तुम्ही कांदाही यामध्ये टाकू शकता आणि दही स्किप करू शकता किंवा या प्रकारेही बनवू शकता. खूप वेगवेगळ्या प्रकारे आपण रेसिपी बनवू शकतो. फक्त ती कशी खायची किंवा कशी बनवायची, कशी बनवून खायची थोडीशी आपल्याला माहिती असली म्हणजे आपण त्यामध्ये फेरबदल करून आपल्या इच्छेनुसार आपल्या मनानुसारही आपण ती रेसिपी करू शकतो. तर बघा छान आता चटणी आपली तयार झालेली आहे. तर तुम्ही वरून थोडीशी कोथिंबीर टाका आणि गरमागरम सर्व करून घ्या. तर तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, ज्वारीच्या भाजीसोबत खाऊ शकता, नाचणीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, तांदळाच्या भाकरीसोबत खाऊ शकता किंवा चपातीसोबतही खाऊ शकता किंवा तुम्ही तोंडी लावायलाही चटणी घेऊ शकता. तर आता आपली मस्त रेसिपी झणझणीत तयार झालेली आहे. आता ती आपण काढून घेऊ. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक गावठी रेसिपी जर आपल्याला आवडत असतील, बघायची इच्छा असेल तर Vidarbha Special Pak Kala आणि sanskruti या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि माझे येणारे पुढील व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल. तर रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद मंडळी. सर्वात महत्त्वाचं, हेल्दी खा आणि निरोगी राहा.